आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या तीन दिवसीय विशेष अधिवेशनाचं आजचं कामकाज स्थगित. नऊ तारखेला अध्यक्षांची निवड. देशातला इलेक्ट्रिक वाहन उद्योग दोन हजार तीसपर्यंत चार कोटी रोजगार निर्माण करेल, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. सक्तवसुली संचालनालयाचे अहमदाबाद आणि मुंबईत सात ठिकाणांवर छापे, साडेतेरा कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त. पहिलं बालरंगभूमी संमेलन वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी पुण्यात होणार. आणि बॉर्डर गावस्कर चषक मालिकेच्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाची भारतावर आत्तापर्यंत एकशे सत्तावन्न धावांची आघाडी. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचा आज पहिला दिवस होता. विधानसभेचे तात्पुरते अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी कामकाजाला सुरुवात केली. विधानसभेच्या अध्यक्षांची निवड येत्या नऊ तारखेला होणार असून यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याची वेळ रविवारी दुपारी बारा वाजेपर्यंत ठरवण्यात आल्याची घोषणा त्यांनी केली. यानंतर चैनसुख संचेती, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे आणि आशिष जयस्वाल या सदस्यांना शपथ देण्यात आली. हे चौघे कोळंबकर यांच्यासोबत तालिका सदस्य म्हणून कामकाज पाहतील. त्यापाठोपाठ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आमदारकीची शपथ देण्यात आली. इतर आमदारांच्या शपथविधीनंतर सभागृहाचं आजचं कामकाज तहकूब झालं. उद्या उर्वरित नवनिर्वाचित आमदारांना शपथ देण्यात येईल. देशातला इलेक्ट्रिक वाहन उद्योग दोन हजार तीसपर्यंत सुमारे चार कोटी रोजगार निर्माण करणारं क्षेत्र बनेल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. ते आज नागपूरमध्ये राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयात इलेक्ट्रिक वाहनात आगीच्या दुर्घटनांचं व्यवस्थापन या विषयावरच्या कार्यशाळेत बोलत होते. इलेक्ट्रिक दुचाकींना लागणाऱ्या आगीच्या घटना टाळण्यासाठी डीआरडीओ आणि आयआयटीमधल्या तज्ज्ञांच्या समितीनं संशोधन केलं असून एआयएस या सुरक्षा मानांकनानं बॅटरी सुरक्षा सुनिश्चित केली असल्याचं त्यांनी सांगितलं. इलेक्ट्रिक बसेसमध्ये आगीची सूचना देणारी घंटा लावणं अनिवार्य केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणात सापडलेल्या लिथियमच्या साठ्यांमुळे लिथियम आयन बॅटरीची किंमत कमी होईल, असंही ते म्हणाले. सक्तवसुली संचालनालयानं आज अहमदाबाद आणि मुंबईत सात ठिकाणांवर छापे टाकून साडेतेरा कोटी रुपयांची रोकड जप्त केली. बँक ऑफ महाराष्ट्र आणि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत असलेल्या खात्यांद्वारे करण्यात आलेल्या डेबिट व्यवहारांच्या तपासात शेकडो कोटी रुपयांचे व्यवहार विविध कंपन्यांकडे हस्तांतरित करण्यात आल्याचं आढळलं आहे. तसंच विविध डमी संस्थांच्या खात्यातून शेकडो कोटी रुपयांची रोकड काढून ती अहमदाबाद, मुंबई आणि सुरत इथं हवाला ऑपरेटर्सना वाटण्यात आली.
नोव्हेंबरमध्ये नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या मालेगाव शाखेवर या प्रकरणात टाकलेल्या छाप्यांच्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत विविध शेतकरी संघटना आणि आघाडीच्या कृषी अर्थतज्ज्ञांची अर्थसंकल्पपूर्व दुसरी चर्चा झाली. या बैठकीला अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्यासह संबंधित विभागांचे सचिव उपस्थित होते. सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त संरक्षणमंत्री राजनाथ सिंग यांनी आज भारतीय सैन्य दलाच्या धैर्य, पराक्रम, समर्पण आणि त्यागाला वंदन केलं. आजचा दिवस भारतीय सशस्त्र सेना दलाच्या पराक्रमाचा आणि हौतात्म्याचा सन्मान करण्यासाठी पाळला जात असल्याचं सिंग यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. देशाच्या संरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सशस्त्र सेना दलाच्या कार्याची संरक्षण मंत्र्यांनी प्रशंसा केली आहे. देशवासियांनी सशस्त्र सेना ध्वज दिनानिधीत योगदान द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अंमली पदार्थ नियंत्रण आयोगाच्या अडुसष्टाव्या सत्राचं अध्यक्षपद भारत भूषवणार आहे. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं संयुक्त राष्ट्रसंघाचे भारताचे स्थायी प्रतिनिधी शंभू कुमरन यांनी काल आयोगाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. भारताला पहिल्यांदाच या आयोगाच्या अध्यक्षपदी निवडण्यात आलं आहे. हा आयोग जागतिक स्तरावर अंमली पदार्थांविषयी प्रकरणांवर लक्ष ठेवून त्यावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं सदस्य राष्ट्रांना धोरण ठरवण्यासाठी मदत करत असतो. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. बालरंगभूमी परिषदेचं पहिलं बालरंगभूमी संमेलन वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी पुण्यात होणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी चित्रपट नाट्य अभिनेते मोहन जोशी असतील. संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे यांच्या हस्ते होणार आहे. बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्ष अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष अभिनेते प्रशांत दामले, अभिनेते सयाजी शिंदे, दिग्दर्शक अभिनेते सुबोध भावे यांच्यासह नाट्य आणि बालनाट्य क्षेत्रातले ज्येष्ठ कलाकार या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. बालकलाकारांची भव्य शोभायात्रा, विविध कलांचं, चित्ररथांचं प्रदर्शन, राज्यभरात गाजलेली बालनाट्य, लोककलांचं सादरीकरण, दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या विविध संस्थांच्या बालकलावंतांचे कार्यक्रम यासह असंख्य विविध कार्यक्रम या संमेलनादरम्यान होणार आहेत. समारोपाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ नाट्यकर्मी प्रतिभा मतकरी यांना बालरंगभूमी पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेला आजपासून बीडमध्ये सुरुवात होत आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह इथं संध्याकाळी सात वाजता अचानक या नाटकानं स्पर्धेची सुरुवात होईल. या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत एकूण सहा नाट्यसंस्था सहभाग घेणार आहेत. कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळून त्यांचा व्यक्तिमत्व विकास घडून यावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे.
नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातल्या देवगुई घाटात आज सकाळी परिवहन मंडळाची एक बस पलटली. यामुळे बसमधले प्रवासी तसंच चालक आणि वाहक किरकोळ जखमी झाले. ही बस वडफळीहून अक्कलकुव्याकडे जात होती. या अपघातामुळे अक्कलकुवा मोलगी दरम्यानची वाहतूक काही काळासाठी खंडित झाली होती. सांगली जिल्ह्याच्या काही भागात आज पहाटे जोरदार पाऊस झाला. यामुळे काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता. दरम्यान काल मराठवाड्यात पावसानं सर्वत्र हजेरी लावली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आज तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. पश्चिम आशियाई देशातली सद्यस्थिती लक्षात घेता पुढील सूचना मिळेपर्यंत भारतीय नागरिकांनी सिरियाचा प्रवास टाळण्याचा तसंच शक्य असल्यास सिरियातून बाहेर पडण्याचा सल्ला परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिला असून याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन अभियानाला आज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते हरियाणात पंचकुला इथं प्रारंभ झाला. देशभरातली तेहतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यात पुढचे शंभर दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेत क्षयरोगाचे नवीन रुग्ण शोधणं, गंभीर आजारी असलेल्या क्षयरोग्यांसाठी आधुनिक उपचार तसंच पोषक आहार देण्यावर भर देण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या साकोली तालुक्यातल्या सानगडी नजीक असलेल्या सिरेगाव टोला इथं दुचाकीवर जाताना मोबाईल फोनचा स्फोट होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाल्याची घटना काल घडली. ॲडलेड ओव्हल इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर क्रिकेट चषक मालिकेच्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव तीनशे सदतीस धावांवर आटोपला. ऑस्ट्रेलियानं भारतावर एकशे सत्तावन्न धावांची आघाडी घेतली आहे. या कसोटीच्या पहिल्या दिवशी नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतल्यानंतर भारताची फलंदाजी गडगडली आणि भारताचा संपूर्ण संघ एकशे ऐंशी धावांवर तंबूत परतला. पाच कसोटी सामन्यांच्या या मालिकेत भारत सध्या एक शून्यनं पुढे आहे. पर्थ इथं झालेल्या पहिल्या कसोटीत भारतानं ऑस्ट्रेलियावर दोनशे पंच्याण्णव धावांनी मोठा विजय मिळवला होता. दुबई इथं सुरू असलेल्या एकोणीस वर्षांखालच्या पुरुषांच्या आशिया क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उद्या रविवारी भारत आणि बांगलादेश यांच्यात भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी साडेदहा वाजता अंतिम सामना होणार आहे. बांगलादेशनं गेल्यावेळी संयुक्त अरब अमिरातीला हरवत या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. भारतानं शारजा इथं झालेल्या उपांत्य फेरीत श्रीलंकेला सात गडी राखून नमवून अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या तीन दिवसीय विशेष अधिवेशनाचं आजचं कामकाज स्थगित, नऊ तारखेला अध्यक्षांची निवड. देशातला इलेक्ट्रिक वाहन उद्योग दोन हजार तीसपर्यंत चार कोटी रोजगार निर्माण करेल, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. सक्तवसुली संचालनालयाचे अहमदाबाद आणि मुंबईत सात ठिकाणांवर छापे, साडेतेरा कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त.
पहिलं बालरंगभूमी संमेलन वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी पुण्यात होणार. आणि बॉर्डर गावस्कर चषक मालिकेतल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाची भारतावर आत्तापर्यंत एकशे सत्तावन्न धावांची आघाडी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.